ulhasnagar मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चार आरोपींना 10 ग्राम MD ड्रग्जसह रंगेहात पकडण्यास पोलिसांना यश आलं आहे. काही दिवसांपूर्वी वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशानुसार मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत झाडाझडती घेण्यास सुरुवात केली असताना पोलिसांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या 30 ते 40 तरुणांना ताब्यात घेतले होते. याच अनुषंगाने अधिक तपास करत असताना गुन्हे अन्वेषण विभागाने आकाश पंजवानी, रोहित गुप्ता, समीर खत्री आणि सोमनाथ सोनावणे यांना अटक करून त्यांच्याकडून 90,000 रुपयांचा 6 किलो गांजा आणि 10 ग्राम MD drugs जप्त केली असल्याची माहिती मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी दिली आहे.
मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला 30 ते 40 जण गांजा किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असल्याची नोंद आले होते. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा MD इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची DB team AP Sawant, Chitnis साहेब, AP Chitnis साहेब यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या ulhasnagar परिसरातून आपल्याला एकूण दोन आरोपी मिळाले होते. त्यात 6.5 किलो गांजा होता, ज्याची किंमत 72,000 होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक 10 ग्रॅम MD मिळालं होतं. त्या MDमध्ये ज्याच्याकडून घेतला ते अजून आम्हाला दोन मिळाले होते. असे तीन MDमध्ये आणि एक गांजामध्ये मिळाले आणि गांजामध्ये 72,000 रुपयाचे गांजा आहे आणि MDमध्ये टोटल 3,18,000 रुपयाचा आपण MD व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि तीन आरोपींना आपण अटक केलेली आहे.
सर, गांजा विक्री करण्यासाठी कुठून आलेला, कोण आरोपी होते, त्यांची पार्श्वभूमी काय?
आम्हाला जे गांजा विक्री जो मिळालेला आहे व्यक्ती, तो बाहेरून गांजा आणत होता अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून. तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे. याच्यामध्ये सोमनाथ धर्मा जो गांजा विक्री करणारा आहे, त्याचं नाव आहे सोमनाथ धर्मा सोनवणे आणि जो MD मिळालेला आहे, त्या MDमध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्या तीन आरोपीचे नाव आहेत आकाश प्रेम पंजवाणी, आकाश प्रेम पंजवाणी, रोहित अशोक कुमार गुप्ता आणि समीर जेठा खत्री अशी हे तीन आरोपींची, तीन आरोपी MDमध्ये आणि एक आरोपी गांजामध्ये अशी चार नाव आहेत.
तर MDची किंमत काय आहे आणि कुठून घेतली?
MD साधारणतः त्याची 1 लाख रुपये किंमत आहे, 10 ग्रॅम आहे आणि तो ulhasnagar परिसरातून जप्त केला.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, ulhasnagar.